रामगिरी गुरु नारायणगिरी महाराज, राहणार सरला ढेप, तालुका वैजापूर, जिल्हा औरंगाबाद यांनी इस्लाम धर्माचे पैगंबर हजरत मोहम्मद यांच्या संबंधात असभ्य भाषेचा वापर करून त्यांची प्रतिष्ठा व अस्मिता मलिन करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे मुस्लिमांच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या. यामुळे संपूर्ण देशात मुस्लिम समाजामध्ये त्यांच्या वक्तव्याविरुद्ध रोष आहे. याविरुद्ध ठिकठिकाणी निदर्शने, मोर्चे निघत आहेत. रामगिरी यांच्या वक्तव्यामुळे समाजात तेढ निर्माण झाल्याने त्यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल करून कायदेशीर कारवाई करा, अशी मागणी यवतमाळात मुस्लिम समाजाकडून आज करण्यात आली आहे. या संदर्भात गुरुवारी मुस्लिम समाजाच्या शिष्टमंडळाने जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांची भेट घेतली. रामगिरी महाराज यांच्या वक्तव्याचा निषेध करत त्यांच्याविरुद्ध यवतमाळ शहर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करा, अशी मागणी यावेळी करण्यात आली. यानंतर दुपारी तंझीम अमीन ए शरीयत मल्टीपर्पज एज्युकेशन ट्रस्टतर्फे सचिव कानी वसीमुद्दीन, राहणार रहीमनगर, यवतमाळ यांनी रामगिरी महाराज यांच्याविरुद्ध यवतमाळ शहर ठाण्यात एफ आर आय दाखल करण्यासाठी लिखित तक्रार केली. भारतात सर्व धर्माच्या नागरिकांना स्वतंत्रपणे आपल्या धर्माचं पालन करण्याचा अधिकार संविधानाने दिला आहे. पण असे समाजकंटक जातीय तेढ वाढवून धार्मिक भावना दुखावतात. समाजामध्ये अशांतता निर्माण करून दंगल घडवण्याच्या हेतूने ते काम करीत असतात. रामगिरी महाराज यांनी सोळा ऑगस्ट रोजी पंचाळे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथे धार्मिक प्रवचन देताना इस्लाम धर्माचे आदर्श मोहम्मद पैगंबर यांच्या जीवनचरित्राबद्दल अत्यंत अपमानास्पद पद्धतीने अपशब्द काढले. त्यांच्या शिकवणी व आदर्श यांचे मुस्लिम पालन करतात. रामगिरी यांनी पैगंबर हजरत मोहम्मद यांच्या आदर्शांविरुद्ध आक्षेपार्ह विधान केले. त्यांचा समाजात तेढ व जातीय दंगल घडवून सामाजिक व मानहानी पोहोचवण्याचा उद्देश आहे. त्यामुळेच त्यांनी या संदर्भात आपल्या प्रवचनाचा व्हिडिओ बनवून यूट्यूब व सोशल मीडियावर प्रसारित केला. त्यामुळे इस्लाम धर्म अनुयायांची धार्मिक भावना दुखावली. त्यांनी जाणीवपूर्वक मुस्लिमांची व जगाचे आदर्श इस्लाम धर्माचे संस्थापक मोहम्मद पैगंबराची बदनामी केली. त्यामुळे त्यांच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे ब्याण्णव, एकशे शहाण्णव, एकशे सत्त्याण्णव, दोनशे नव्याण्णव, तीनशे दोन, तीनशे त्रेपन्न दोन, तीनशे छापन्न दोन तीन अन्वये गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करा, अशी मागणी यातून करण्यात आली आहे. तक्रार दाखल करताना यवतमाळ येथील मुस्लिम समाजातील अनेक नागरिक व युवक शिष्टमंडळात सामील होते.
गिरी महाराज जो है, इन्होंने सोलह तारीख को, सोलह आठ चौबीस को एक प्रवचन करते हुए मुस्लिम धर्म के जो संस्थापक है मोहम्मद पैगंबर, इनके खिलाफ में अपशब्द का वापर किया और उसके तहत कई जगह उनके खिलाफ रिपोर्ट हुई है और एफ आई आर हुआ है. और उसी तरह आज हम सब मुस्लिम भाई लोग एस पी ऑफिस यवतमाल यहाँ पर रिपोर्ट देने आए हैं और पुलिस स्टेशन यवतमाल शहर में भी इसकी कॉपी दी है और हम उम्मीद करते हैं पुलिस प्रशासन से कि वो हमारी रिपोर्ट पर कठोर से कठोर कार्रवाई करेंगे, एफ I R की एफ I R का गुना नोंद करेंगे उनके ऊपर और उचित कार्रवाई करेंगे, ऐसी हम उम्मीद करते हैं.